येथे आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोदी सरकारनं पाकिस्तानमध्ये घुसून ऑपरेशन सिंदूर केल्याबद्दल फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केलेला पाहायला मिळतोय. सध्या या ऑपरेशन सिंदूर नंतर सर्वत्र देशभर उत्साहाचं वातावरण आहे, जल्लोष केला जातोय. त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूरवर कौतुकाचा वर्षाव होतोय, फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय. राजकीय नेते मंडळींकडून सुद्धा जल्लोष करण्यात येतोय. आज झरे येथे आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोदी सरकारनं पाकिस्तानमध्ये घुसून ऑपरेशन सिंदूर केल्याबद्दल फटाके फोडले. थोड्याच वेळात भारतीय लष्कराची पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण ऑपरेशन सिंदूर बाबत माहिती दिली जाणार आहे. ऑपरेशन सिंदूर कशा प्रकारे राबवण्यात आलं याची माहिती दिली जाणार आहे. कर्नल सोफिया कुरेशी पत्रकार परिषद घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. थोड्याच वेळात भारतीय लष्कराची पत्रकार परिषद होईल आणि या ऑपरेशन सिंदूर बद्दल संपूर्ण माहिती दिली जाईल. या ऑपरेशन सिंदूर मध्ये पाकिस्तानचं किती नुकसान झालेलं आहे, किती दहशतवादी मारले गेले, त्याचबरोबर आता पुढचं पाऊल काय असेल याबाबत चर्चा होण्याची, याबाबत सांगण्याची शक्यता वर्तवण्यात येते. थोड्याच वेळात भारतीय लष्कराची पत्रकार परिषद आणि या पत्रकार परिषदेकडे सर्वांचं लक्ष, ऑपरेशन सिंदूर बाबत माहिती दिली जाणार आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय भारतीय सैन्य दलाकडून हवाई हल्ल्याआधी सोशल मीडियावर एक पोस्ट करण्यात आली होती आणि त्यानंतर काही वेळातच पहलगाम हल्ल्याचा हिशोब चुकता केला जाणार असल्याचं स्पष्ट झालं होतं. सैन्य दलानं केलेल्या कारवाईचं आता सर्व स्तरातून कौतुक होताना दिसतंय. पत्रकार परिषद थोड्याच वेळात सुरू होईल आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ऑपरेशन सिंदूर बद्दल माहिती दिली जाणार आहे, सर्व सविस्तर सांगण्यात येणार आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच या मोहिमेचं नाव ऑपरेशन सिंदूर असं ठेवलं होतं. अजित डोवाल यांच्या नेतृत्वाखाली हे ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं आणि ते फत्ते सुद्धा झालेलं आहे आणि याच ऑपरेशन सिंदूरची आता पाकड्यांना धास्ती बसलेली आहे. आपण पाहतोय आता या क्षणाची सर्वात मोठी बातमी तीच बरोबर जम्मू आणि काश्मीरमध्ये पहलगाम येथे बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा भारतानं बदला घेतलेला आहे आणि याच बदल्याची आता सर्वत्र चर्चा सुरू आहे, कौतुक होताना दिसतंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते आणि त्याचबरोबर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सुद्धा या हल्ल्याची सकाळीच पहाटेच पुष्टी केली होती, दुजोरा त्यांनी दिला होता. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, पत्रकार परिषद पार पडणार आहे थोड्याच वेळात, याच पत्रकार परिषदेकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. ऑपरेशन सिंदूर बद्दल या संदर्भात माहिती दिली जाणार आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर मध्यरात्री दीड ते दोनच्या सुमारास जी आहे ते भारताकडून पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करण्यात आलेली होती आणि थोड्याच वेळात जी आहे आता ती संरक्षण मंत्रालयाची पत्रकार परिषद होणार आहे. राजनाथ सिंग देखील त्यांच्या निवासस्थानावरून पत्रकार परिषदेसाठी निघालेले आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये जे ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं होतं या ऑपरेशन संदर्भात संपूर्ण माहिती जी आहे ती माहिती या पत्रकार परिषदेमध्ये दिली जाणार आहे. मात्र आता या ऑपरेशन सिंदूर बद्दल नवीन अपडेट किंवा नवीन काय माहिती देतं याकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे.
जी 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 मात्र अक्षय, सध्या जम्मू काश्मीर मधली परिस्थिती काय आहे? जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा कशा प्रकारे वाढवण्यात आलेली आहे? प्रत्येक वाहनाची तपासणी केली जाते, पाकड्यांकडून इशारा फक्त दिला जातोय, वरवर पाकडे असं दाखवतायत की आमच्यात अजूनही हिंमत आहे, आम्ही भारताचा भारता भारताकडून बदला घेऊ. आणि त्याचबरोबर आतमधून बघायला गेला तर पाकिस्तान पुरता घाबरलेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण जर बघितलं तर पाकिस्तानने पत्रकार परिषद देखील घेतली होती, ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत एअर स्ट्राईक करण्यात आलेलं होतं. यानंतर पाकिस्तानने एक पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये पाकिस्तानचं म्हणणं होतं की भारताकडून भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे, अनेक जणांचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे, तर बरेच जण जखमी आहे आणि ज्या प्रकारे भारताने पाकिस्तानवर हल्ला केला याचा याचं प्रत्युत्तर जे आहे ते आम्ही देऊ. मात्र आपण जर बघितलं तर जम्मू काश्मीरमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे, अनेक वाहनांची जी आहे ते चेकिंग केली जात आहे. लेह लेह असेल किंवा श्रीनगरचा जो राष्ट्रीय महामार्ग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅरिकेडिंग करण्यात आलेली आहे, चेकपोस्ट उभारण्यात आलेले आहे आणि महामार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या ज्या वाहनांची आहे ती कसून चौकशी केली जात आहे. मात्र आपण जर बघितलं तर जम्मू काश्मीरची परिस्थिती सध्या तरी तणावाची आहे आणि संपूर्ण जम्मू काश्मीरची जी परिस्थिती आहे यावर आता केंद्र सरकार असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल हे लक्ष ठेवून आहे.
जी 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 धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान भारताच्या एअर स्ट्राईकवर सर्वत्र आता कौतुक होताना दिसतंय. कर्नल सोफिया या पत्रकार परिषद घेतील. थोड्याच वेळात भारतीय लष्कराची पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ऑपरेशन सिंदूर बाबत माहिती दिली जाणार आहे. ऑपरेशन सिंदूर हे भारतासाठी महत्वाचं महत्वाची मोहीम आहे. ऑपरेशन सिंदूरची आता त्याचबरोबर पाकिस्तानला धास्ती पाकिस्तानच धास्ती घेतलेली आहे. थोड्याच वेळात भारतीय लष्कराची पत्रकार परिषद होईल. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या मोहिमेची चर्चा होईल. या ही मोहीम कशा प्रकारे आखण्यात आली, त्याचबरोबर या मोहिमेत कोण कोण सहभागी होता, अजित डोवाल यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवली गेली आहे.
आणि याच संदर्भात उपमुख्यमंत्री Eknath Shinde काय म्हणालेत तेही पाहतोय.
मी ऑपरेशन सिंदूरचं स्वागत करतो आणि देशाचे लष्करी जवान यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर ज्यांच्या नेतृत्वाखाली हा जो चोख उत्तर दिलं आहे ते देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन, त्यांना धन्यवाद देतो. कारण ते पण बेचैन होते, जेव्हापासून हा हमला झाला तेव्हापासून ते मनातून बेचैन होते की कधी एकदा पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या आतंकवाद्यांना धडा शिकवणं, आणि म्हणून नऊ आतंकवादी जे तळ होते ते उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय जवानांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये लष्कर ए तोयबा असेल, त्याचबरोबर हाफिज सईद असेल, अनेक दहशतवादी जे आहेत यांचा <clears throat> खात्मा करण्याचं काम या ठिकाणी केले. एक तर सुरुवात आहे आणि आगे आगे देखो होता है क्या.
दरम्यान ही दृश्य आपण पाहतोय जिथं आता थोड्याच वेळात पत्रकार परिषद होईल आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एअर स्ट्राईकवर त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूर बद्दल माहिती दिली जाईल आणि याच पत्रकार परिषदेवर आता सर्वांचं लक्ष आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय सध्या जिथे जिथे चर्चा आहे तिथे तिथे फक्त ऑपरेशन सिंदूरची चर्चा आहे आणि आपण पत्रकार परिषदेचा माग मागचा जो बॅकग्राऊंड आपण पाहतोय जिथं ऑपरेशन सिंदूर असं ठळक लिहिलं गेलेलं आहे आणि याच ऑपरेशन सिंदूरची सध्या चर्चा आहे. आता आपण पाहतोय श्रीनगर विमानतळावरूनही हवाई वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. या स्ट्राईक नंतर आता पडसाद उमटू लागलेले आहेत. पाकिस्तानी नागरिकांनी सुद्धा पाक सैन्यावर हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर भारताच्या हल्ल्यानंतर पाकचा थयथयाट सुरू झालाय. त्याचबरोबर पाकिस्ताननं सुद्धा याआधी पत्रकार परिषद घेतली आहे आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वारंवार पाकिस्तान जसं खोटं बोलतं तसं या वेळेला सुद्धा त्यानं खोटं म्हटलेलं आहे, बोललेलं आहे. भारताकडून पाकिस्तानमधील नऊ तळ उद्ध्वस्त करण्यात आले आणि याबाबत माहिती देण्यासाठी भारतीय लष्कराची पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. एअर स्ट्राईक संदर्भात भारतीय सैन्य माहिती देणार असल्याची माहिती मिळते. थोड्याच वेळात ही पत्रकार परिषद सुरू होईल आणि एअर स्ट्राईक नंतरही पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. पूंछ, राजौरी, मेंढरमध्ये पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात आला होता आणि याच पाकिस्तानच्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर भारताकडूनही देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आता राजधानी दिल्लीत सुद्धा घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतात. अजित डोवाल पंतप्रधान मोदींच्या भेटीला, तर ऑपरेशन सिंदूर नंतर डोवाल आणि मोदींच्या भेटीला तितकंच महत्व आहे. सकाळी अकरा वाजता सुरक्षा सल्लागार समितीची बैठक असेल आणि या बैठकीत पुढची रणनीती ठरवली जाईल. एकीकडे आज संपूर्ण देशभरात मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं, युद्ध सराव आयोजित करण्यात आला होता, मात्र त्यातच आता हे ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं. ही मुख्य स्ट्रॅटेजी, ही वाखणण्याजोगी स्ट्रॅटेजी भारताची राहू राहिलेली आहे.
त्याचबरोबर नऊ तळांवरील हल्ल्यात शेकडो दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर भारतीय सेनानं दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केल्याची पाकनं कबुली दिली आहे. पाक व्याप्तच नव्हे तर पाकिस्तानातील अड्डेही उद्ध्वस्त करण्यात आलेत. आंतरराष्ट्रीय सीमा रेषा ओलांडून भारतानं हल्ले केले आहेत. भारतानं घरात घुसून मारलंय. पाकिस्तानच्या रडार यंत्रणेला कळू न देता हल्ला करण्यात आलेला आहे आणि याची प्लॅनिंग प्लॉटिंग आधीपासूनच तयार होती. वारंवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बैठका दिल्लीत सुरू होत्या, मात्र या बैठकांमध्ये काय चर्चा होतीये हे बाहेर येऊ दिलं नाही. त्याचबरोबर दहशतवादी अड्ड्यांची माहिती अचूक होती हे सिद्ध झाल्यानंतर हे हल्ले करण्यात आले आणि त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूरची ही वैशिष्ट्य तितकीच महत्त्वाची आहेत. नऊ तळांवरील हल्ल्यात शेकडो दहशतवाद्यांचा खात्मा झालेला आहे. भारतानं दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केलेत. त्याचबरोबर बहावलपूर एक आहे, मुरीदके एक आहे, गोलापूर आहे, गुलपूर आहे, लष्कर कॅम्प सवाई आहे, बिलाल कॅम्प, कोटली, बर्नाला कॅम्प, त्याचबरोबर सर्जल कॅम्प आणि मेहमुना कॅम्प, जिथं आतंकवादी घडवले जातात, दहशतवादी घडवले जातात, त्यांना प्रशिक्षण दिलं जातं, कारवायांचं नियोजन इथं होतं आणि याच आता कारवायांवर घाला घालण्यात आलाय.
जिस दिन अमित शाह जी आए थे श्रीनगर, जो लोग वीर मरण जिनको प्राप्त हुआ उनको श्रद्धांजलि देने के लिए, उस दिन सब बहनें उनको बोल रही थी कि हम भारत की बहनें हैं, हम आपकी बहनें और हम लोगों से हमारे पतियों को छीन लिया है. तो मुझे लगता है शायद उसी वजह से ये ऑपरेशन का नाम सिंदूर रखा गया होगा कि जो हमारी सरकार है, जो हर स्त्री को बहन बोलता है, तो उनके पतियों को छीना गया था, तो उनका सिंदूर छीना गया था, शायद इसी की वजह से उन्होंने वो नाम रखा होगा.
एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे. या एअर स्ट्राईक नंतर काय भावना आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत आसावरी जगदाळे.
ये नाम पढ़ के तो हमारे हम बहुत रो रहे थे सुबह. और मुझे लगता है कि जो हमारे लोग, हमारे मेरे पिताजी का या फिर जितने भी उधर बच्चे थे उन सबके पिताजी और जितनी भी औरतें थे उनके पतियों का जो आ, आ, मतलब जान ली गई, तो उनका ये मरण जो था वो वेस्ट नहीं हुआ.
खरं तर जसं तू मगाशी या गोष्टीचा उल्लेख केला की जो पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला होता तेव्हाच ही आसावरी जगदाळेचे जे वडील आहेत त्यांना आतंकवाद्यांनी गोळ्या झाडून मारलेलं होतं.
और मुझे लगता है ये उनके लिए आज सच में दी गई एक श्रद्धांजलि है जो भारत ने एयर स्ट्राइक करके की है.
जी खरं तर तिकडे गेलेला होता आणि अनेक जशा हा.
तर आपल्यासोबत अभय पटवर्धन सर जोडले गेलेले आहेत. पटवर्धनजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, येतोय मॅडम.
जी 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 पाहायला गेलं तर आता थोड्याच वेळात पत्रकार परिषद होईल. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना कळेल की ऑपरेशन सिंदूर बद्दल काय रणनीती होती, कसं प्लॅनिंग प्लॉटिंग झालं होतं. मात्र आपल्याला पाहायला गेलं तर वारंवार पाकड्यांकडून ज्या कुरापती सुरू आहे त्याला भारतानं वार वेळोच वेळोवेळी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. आताची पुढची भारताची रणनीती कशा प्रकारे असेल, पाकड्यांकडून काय पावलं उचलली जातील?
पाकड्यांकडनं काही ना काही उत्तर तर आपल्याला दिलं जाईल, पण कुठल्या प्रकाराने दिलं जाईल हे माहिती नाही आहे किंवा हे आपण विचार नाही करू शकत.
जी
पण नॅचरली ते सुद्धा जमिनीद्वारे उत्तर नाही देणार, तेही मिसाईल किंवा एअर स्ट्राईक करूनच उत्तर देतील.
जी
आता आपल्यासारखं आहे की ड्रोनचा एअर स्ट्राईक होईल की एअरक्राफ्टचा काही सांगता येत नाही. त्यामुळे संपूर्ण आपली जी सीमा आहे ती सतर्क झालेली आहे. सगळे एअर डिफेन्स युनिट ऍक्टिव्ह झालेले आहेत. राजस्थानमध्ये एअरफोर्स एक्सरसाइज करत आहे. तर पाकिस्तान काही असं करू शकेल असं मला वाटत नाही आहे. करेल पण लिमिटेडच असेल आहे, एक दोन ठिकाणी असेल आहे.
जी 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 पटवर्धनजी, आज संपूर्ण देशभरात युद्ध सराव होणार होता, मॉक ड्रिल होणार होतं आणि सगळीकडे त्याची घोषणा केली होती, जनजागृती करण्यात आली होती आणि त्यातच हे जे एअर स्ट्राईक करण्यात आलेलं आहे, ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं, त्यामागे काय स्ट्रॅटेजी असू शकते का? या दोन गोष्टींचा संबंध आपण जोडू शकतो का?
हा, तसं म्हटलं तर बालनारायण संबंध नाही आहे, तसं म्हटलं तर आहे.
जी
बालनारायण संबंध याच्याकरता नाही आहे की ही आधीच प्लॅन झाली असेल, कारण पूर्ण देशामध्ये जेव्हा दोनशे चाळीस जिल्ह्यांमध्ये हे होतं त्यावेळेला ते फार मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅन केलं जातं आधी आधीपासनं, तर ते झालेलं असेल आहे. दुसरं असं आहे की संबंध जोडायचा झाला तर कदाचित हेही असू शकेल त्यांनी नोटिसेस जाहीर के जारी केलेले आहेत, त्यामुळे पाकिस्तानला हे वाटलं की आता तर ही पहिली मीटिंग आहे, त्याच्यानंतर काय पाहिजे काय नको आहे ते पाहतील, त्याच्यानंतर घेतील, तर साधारण आठ दहा दिवस अजून कमीत कमी अटॅक होणार नाही असा त्यांचा अंदाज असू शकतो.
जी
हा एक डिकॉय असू शकतो, म्हणजे भूल दिलेली असू शकते, पण नक्की काही सांगता येत नाही.
जी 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 आता जी महत्वाची बातमी समोर येते, एक प्रतिक्रिया समोर येते पटवर्धनजी, जे निवृत्त लष्कर प्रमुख मनोज नरवणे आहेत, त्यांनी म्हटलंय की अभी पिक्चर बाकी है. म्हणजे या वाक्याचा अर्थ काय समजायचा? हा फक्त ट्रेलर होता का भारताकडून पाकड्यांसाठी?
हा हा ट्रेलर नक्कीच होता, पिक्चर बाकी आहे. म्हणजे याच्यानंतर जर पाकड्यांनी काही केलं तर नॅचरली ते जे काही करतील ते त्यांच्या एअर बेसेसवरनं करतील, जर त्यांनी एअरचा हल्ला का विमानांनी हल्ला केला तर, नाही तर मग ते कुठनं तरी त्यांच्या इलाक्यामधनं करतील, कारण पीओके मध्ये त्यांच्यापाशी असा क्रॉस बॉर्डर हल्ला करण्यालायक छोटे वेपन जर सोडले तर नाही आहे काही.
जी जी जी
त्याच्यामुळे मिसाईल वगैरे जर गेले तर मेन लँडवरनच येतील. मेन लँडवरनं आले की हे युद्ध सुरू होईल, कारण कुठल्याही मेन लँडवरनं आपल्या मेन लँडवर करणं आणि युद्ध डिक्लेअर न करता करणं, त्याचा अर्थ असा की तुम्ही कुठलंही राष्ट्र म्हणजे आक्रमक किंवा आक्रमण झालेलं कोणी युद्ध पुकारू शकतं आणि युद्ध जाहीर करू शकतं.
जी हम्म
त्यामुळे त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा असेल की पाकिस्तानने जर काही वेडावाकडा याला रिप्लाय देण्याचा विचार जरी केला तरी म्हणजे पिक्चर याची बाकी आहे, ती नंतर काय पिक्चर आहे ते दिसेलच.
जी जी हा जी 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 आणखी एक पटवर्धनजी, माझा एकदम शेवटचा प्रश्न तुम्हाला. एकतर एकीकडे ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलेलं आहे, ते भावनिक नाव आहे, आणि दुसरं म्हणजे आता महत्वाची माहिती समोर येते, ताजा तपशील समोर येतोय. पत्रकार परिषद ज्या घेणार आहेत त्या दोन लष्करी महिला अधिकारी आहेत, या संदर्भातलं आपलं विश्लेषण.
हे सिम्बॉलिक आहे मॅडम.
जी
आपण भावनिक आहोत. सिंदूर हे नाम दिलं गेलेलं आहे.
जी
ते मी आपल्या चॅनेलवर मगाशी पण सांगितलं होतं की भावनिक आहे. आपने मेरे बेटियों का सिंदूर मिटाया, इसका मैंने बदला लिया, हा त्याचा अर्थ आहे.
जी जी
आणि जर लष्करी महिला अधिकारी करतात आहे प्रेस ब्रीफिंग, त्याचा अर्थ असा की काय झालेलं आहे हे होणार आहे, पुढची रणनीती काय आहे जी ठरलेली आहे ते सांगतील. पण पत्रकार परिषदेत जर काही प्रश्न विचारण्यात आले तर ते देण्याचं मात्र त्यांना कदाचित स्वातंत्र्य नसेल असा माझा अंदाज आहे. पण सिम्बॉलिक आहे की जो सिंदूर का ऑपरेशन हुआ उसको महिला ने बताना ज्यादा अच्छा है.
जी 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 धन्यवाद पटवर्धनजी, तुम्ही केलेल्या विश्लेषणासंदर्भात. आपल्यासोबत निवृत्त लष्करी अधिकारी अभय पटवर्धनजी जोडले गेलेले होते आणि त्यांनी या संदर्भात अगदी सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. एकीकडे ऑपरेशन सिंदूर असं नाव या मोहिमेला देण्यात आलं आणि दुसरीकडे आता पत्रकार परिषद ज्या घेणार आहेत त्या दोन लष्करी महिला अधिकारी आहेत, ज्यामुळे आता भावनिक वातावरण सध्या इथं पाहायला.